उन्हाळ्यात आपली सगळ्यांचीच भूक कमी होते, सारखं काहीतरी गार प्यावंसं वाटतं आणि मग अशा वेळेला नुसतं काहीतरी सरबत पिणं किंवा कोल्ड्रिंक्स घेणं हे काही तितकंसं चांगलं नाही, कोणासाठीच नाही. स्पेशली मधुमेहींसाठी जर का असे ऑप्शन्स निवडले तर त्यांची रक्तातली साखर सुद्धा खूप वेगाने वाढू शकते. मग असं मधल्या वेळेला खूप तहान तहान होते, गार प्यावंसं वाटतं, तेव्हा काय खायचं किंवा काय प्यायचं असा जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर आज मी तुमच्याबरोबर एक मस्त recipe शेअर करणार आहे, जी recipe उन्हाळ्यामध्ये मधल्या वेळेला पिण्याचा पदार्थ म्हणून तुम्ही डेफिनेटली वापरू शकता. आणि हा चवीला मस्त तर लागतोच पदार्थ, पण हा अगदी पौष्टिक आणि रक्तातली साखर फारशी न वाढवणारा सुद्धा आहे. चला बघूयात हा पदार्थ कुठला आहे ते. नमस्कार, मी डॉक्टर तेजस, Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. उन्हाळा आला की अगदी आपल्या जीवाची काहिली काहिली होते आणि मग दुपारच्या वेळेला स्पेशली 4 वाजता वगैरे जनरली जे आपण चहा कधी घेतो, कधी काही लोक ग्रीन टी घेतात, कॉफी घेतात किंवा काहीतरी गरम दूध घेतात. अशा वेळेला हे पदार्थ सगळे नकोसे वाटतात आणि काहीतरी गार मस्त प्यावंसं वाटतं. आणि मग साहजिकच सरबत, शीतपेय, मिल्कशेक्स, आईस्क्रीम असे ऑप्शन डोळ्यासमोर येतात. पण आज मी जो ऑप्शन तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तो फारसा माहिती नसलेला आणि फारसा न केला जाणारा असा पदार्थ आहे, पण जो चवीला खरंच खूप छान लागतो. माझी आई नेहमी हा पदार्थ घरी करते आणि मला तो अतिशय आवडतो. त्या पदार्थाचं नाव आहे किंवा त्या पेयाचं नाव आहे कढण. कडधान्यांपासून बनवलेला हा पदार्थ आहे आणि करायला अगदी सोपा, अगदी कमी इन्ग्रेडियंट्स लागणारा आणि अगदी मस्त पौष्टिक पदार्थ आहे. कढण करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं कडधान्य चालणार आहे. मग मटकी, मूग, मसूर, चवळी किंवा कधी सगळी मिक्स कडधान्य असतील तरी हरकत नाही. जनरली मधुमेहींच्या आहारामध्ये कडधान्य रोजच एखादं असावं असं मी नेहमीच सांगते, कारण कडधान्यांमध्ये फार साखर नसते किंवा कर्बोदकं नसतात आणि त्याच्यामध्ये साल असतं, त्याला मोड आले असतील तर अजून त्याची पौष्टिकता वाढली असते. त्यामुळे कडधान्यांचा समावेश सर्वांनीच नियमितपणे आहारात करणं आणि विशेषतः मधुमेहींनी तो करणं हे अगदी चांगलं आहे किंवा तब्येतीसाठी चांगलं ठरणार आहे. तर मग कडधान्य रोज आपण खाणारच आहोत, तर त्यात व्हरायटी ठेवूयात पहिली गोष्ट. आणि कडधान्य शिजवताना तुम्हाला करायचंय काय, तर त्यात जास्त पाणी घालायचंय. भरपूर पाणी घालून, नेहमीपेक्षा जास्ती पाणी घालून ही कडधान्य आपल्याला छान शिजवून घ्यायचे. जनरली कडधान्य कुकरमध्ये पटकन शिजतात आणि मऊ छान शिजून ती पचायला हलकी सुद्धा होतात. त्यामुळे कडधान्यांसाठी ती कुकरमध्ये शिजवायचा ऑप्शन चांगला आहे. फक्त डायरेक्ट ॲल्युमिनियमच्या कुकरमध्ये न ठेवता जर स्टीलचा कुकर असेल तर तो वापरू शकता किंवा ॲल्युमिनियमच्या कुकरमध्ये स्टीलची भांडी ठेवून त्याच्यामध्ये कडधान्य छान शिजवून घ्यायचे आहेत तुम्हाला. आणि कडधान्य मोडाची असावीत आणि भरपूर पाणी घालून ती शिजवायची. ही झाली फर्स्ट स्टेप. सेकंड स्टेपमध्ये आपल्याला काय साहित्य लागणार आहे, तर आपल्याला लागणार आहे भरपूर ताक किंवा घट्ट दही जर का तुमच्याकडे असेल तर ते घुसळून, घुसळलेलं दही जरी तुम्ही फक्त ठेवलं, त्यात ताक करायला खूप पाणी नाही घातलं तरी चालणार आहे. सो असं घुसळलेलं घट्ट दही हे म्हणूयात आपण दुसरा इन्ग्रेडियंट. आणि मग तिसरा इन्ग्रेडियंट म्हणजे तुम्हाला फोडणीचं सगळं साहित्य लागणार आहे. मग याच्यामध्ये थोडं तेल लागणार आहे, थोडा कढीपत्ता लागणार आहे, आपली मोहरी, जिरं, हिंग हे पदार्थ लागणार आहेत, मिरचीचा बारीकसा तुकडा सुद्धा चालेल. आणि लास्ट म्हणजे तुम्हाला थोडंसं मीठ चवीसाठी लागणार आहे. सो हे इन्ग्रेडियंट सगळे जमा झाले की कढण करणं अगदी सोपं आहे. तुमचं कडधान्यांचं वरचं शिजवलेलं कडधान्यांच्या वरचं पाणी जे आहे ते पाणी तुम्हाला एका भांड्यात काढून घ्यायचंय आणि ते पाणी थंड होऊ द्यायचंय. म्हणजे गरम पाण्यामध्ये आपल्याला काही ऍड करायचं नाहीये. रूम टेम्परेचरला हे पाणी आलं किंवा ह्याच्यामध्ये घट्ट घुसळलेलं जे दही आहे आपलं, किंवा थोडक्यात आपण ताक म्हणूयात, घट्ट ताक, ते ऍड करायचंय. ते छान मिक्स करून तुम्ही घेतलं की त्याच्यामध्ये वरून मग तुम्हाला चवीपुरतं मीठ तर घालायचंच आहे, पण मस्त अशी छान खमंग फोडणी करून घालायची. फोडणीत सुरुवातीला जिरं मोहरी घालायची आहे, मोहरी तडतडली किंवा त्याच्यामध्ये हिंग घालायचं छान, आणि वरून कढीपत्ता, मिरचीचा एखाद दुसरा तुकडा असं घालून छान फोडणी तयार झाली की ती तुम्हाला या कढणावरती घालायची. आणि मग छान मिक्स करून तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता. फ्रीजमध्ये ठेवलं की ते छान असं गारगार मस्त संध्याकाळच्या वेळेला एक छान कप भरून किंवा ग्लास भरून प्यायला काहीच हरकत नाही. या कढणामध्ये कर्बोदकांचं प्रमाण अगदी कमी आहे. साधारण एक ग्लास कढणाचा विचार केलात तुम्ही तर त्याच्यामधनं हार्डली एक 5-7 ग्रॅम कर्बोदकं पोटात जाणार आहेत आणि त्याने शुगर काही फार वाढणार नाहीये. पण या कडधान्यांमधली सगळी पौष्टिकता जी पाण्यामध्ये उतरली आहे, शिवाय ताकामधलं काही प्रमाणात प्रोटीन्स आहेत, काही प्रमाणात प्रोबायोटिक बॅक्टेरिया आहेत, हे सगळे तुमच्या पोटामध्ये जाणार आहेत. आणि इन जनरल हेल्दी असणारं असं ड्रिंक तुम्हाला डेफिनेटली तुमची तहान तर भागवणारच आहे, पण थोडीशी भूक सुद्धा भागवणार आहे. अजून याच्यामध्ये एक व्हेरिएशन करता येईल की तुम्ही याच्यामध्ये कडधान्य सुद्धा काही प्रमाणात वापरू शकता. म्हणजे कडधान्यांचं पाणी जेव्हा आपण घेतो तेव्हा एक चमचाभर किंवा 2 चमचे कडधान्य शिजवलेली ती पण या कढणामध्ये घालू शकता की थोडंसं पोटभरीला आधार होईल किंवा ते दाताखाली छान कडधान्य येतात ते पिता पिता तेही छान लागतं. तर हेही तुम्ही करून बघा. वरती थोडीशी कोथिंबीर तुम्ही भुरभुरून घातली चिरलेली बारीक, तरीही हे कढण छान दिसतं सुद्धा आणि छान लागतं सुद्धा. तर चला ही डिश तुम्ही डेफिनेटली ट्राय करून बघा आणि मला कळवा ती कशी झाली. जर तुम्ही ही डिश ऑलरेडी करत असाल घरी ही recipe, तर याच्यामध्ये अजून काही वेगळं करता का किंवा recipe मध्ये अजून काही इन्ग्रेडियंट्स वेगळे वापरता का, ते सुद्धा मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. तुमच्या कमेंट्सची मी वाट बघतीये आणि अशाच तुमच्याकडनं काही नवीन रेसिपीज तुम्हाला माझ्याबरोबर शेअर करायच्या असतील तर त्याची सुद्धा मी वाट बघतीये. चला थांबण्यापूर्वी आपलं महत्त्वाचं काम करायचंय ते म्हणजे मागच्या मंडे क्विजचा विनर कोण हे बघायचंय.
दर सोमवारी आम्ही आमच्या फेसबुक चॅनलवरती आणि यूट्यूब चॅनलच्या कम्युनिटी सेक्शनमध्ये एक प्रश्न पोस्ट करतो. हा प्रश्न मधुमेहाशी संबंधित असतो आणि या प्रश्नाच्या उत्तरांमधनं चांगली चर्चा घडावी, तुमच्या मनामध्ये काय आहे हे आम्हाला समजावं आणि त्यावरती तुम्हाला योग्य उत्तर सापडावं, हा त्याच्या मागचा हेतू आहे. मागच्या सोमवारी आम्ही प्रश्न विचारला होता की कोणते पदार्थ खाऊन मधुमेहींची रक्तातली साखर वेगाने वाढते आणि खूप जणांनी याचं चांगलं उत्तर द्यायचा प्रयत्न केलाय. बऱ्याच जणांनी अगदी थोडक्यात दिलंय की साखर, गुळमध किंवा काही फळांची नावं दिली आहेत. पण दोन असे आपले दर्शक आहेत की ज्यांनी अगदी डिटेलमध्ये या प्रश्नाचं उत्तर दिलंय. एक जण आहेत उर्मिला, त्यांचं सरनेम कळलं नाही कारण त्यांच्या ID मध्ये फक्त त्यांचं नावच दिसत होतं. म्हणूनच तुम्ही जेव्हा कमेंट्स करता तेव्हा शेवटी तुमचं नाव लिहायला विसरू नका, जेणेकरून आम्हाला तुमचं नाव नक्की कळेल आणि ते अनाऊन्स करता येईल. आणि दुसरे आपले दर्शक आहेत वैभव कुऱ्हे. तर ह्या दोघांनीही अतिशय सुंदर उत्तर दिलंय, अगदी कॅटेगरीज करून दिल्यात फूड्सच्या की कुठल्या पदार्थांमुळे रक्तातली साखर वेगानं वाढते. दोघांचंही उत्तर बरोबर आहे. या दोघांनाही आम्ही आमच्या या क्विजचा विनर म्हणून अनाऊन्स करतोय. या दोन्ही विनर्सनी स्क्रीनवरती तुम्हाला जो नंबर दिसतोय त्याच्यावरती लवकरात लवकर संपर्क साधायचा आहे. या प्रश्नाचं तुम्हाला बरोबर आणि डिटेलमधलं उत्तर समजून घ्यायचं असेल तर माझा या विषयावरचा व्हिडिओ तुम्ही आमच्या चॅनलवरती जरूर बघा. यात तुम्हाला रक्तातली साखर वेगानं वाढवणाऱ्या पदार्थांबद्दल डिटेलमध्ये माहिती मिळेल आणि जर तुम्ही मधुमेही असाल तर हे पदार्थ तुम्ही आहारात टाळू शकता आणि तुमची रक्तातली साखर इम्प्रूव्ह करायला यामुळे तुम्हाला डेफिनेटली मदत होईल. चला, असंच या क्विजमध्ये सहभागी होत राहा आणि आमच्या चॅनलवरचे अनेक विविध विषयांवरचे स्पेशली हेल्थ रिलेटेड सगळे जे व्हिडिओज आहेत ते जरूर पाहत जा. आमच्या कम्युनिटी सेक्शनमध्ये आम्ही दररोज काही ना काही क्विज, काही प्रश्न, पोल्स किंवा काही नवीन माहिती, छोट्या छोट्या इमेजेस ह्या शेअर करत असतो. त्याही जरूर बघा, त्यातही सहभागी व्हा आणि आमच्या कम्युनिटीचे मेंबर्स होण्यासाठी तुम्हाला नक्कीच आम्ही आमंत्रित करू. सो असेच भेटत राहूयात, कनेक्टेड राहूयात आणि आपला हेल्थ अवेअरनेस वाढवूयात. भेटूयात लवकरच. धन्यवाद.